वाटा होता कोर्टाला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे.
अरे कोर्टाने रे केले बोलाले भगवान बाबाला याला.
दे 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 हंगो.
अरे बाबा चालून रे गेले मंडळी असतील कोर्टाला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या देवा, धीर धीर हो धीरे हो धीरे धीरे.
अरे बाबा चालून रे गेले मंडळी असतील कोर्टाला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे धीरे.
पहा मंडळी, कोर्टाचा नेम कोणालाही चुकला नाही बरं.
बरोबर.
आपला जवळचा असो किंवा लांबचा,
बरं.
भगवान बाबाला कोर्टाच्या नियमाप्रमाणे बोलावणं झालं.
बरं.
आणि भगवान बाबा अस्थिच्या कोर्टामध्ये दाखल झाले.
काय हरकत नाही.
आणि वकील साहेब बोलू लागला त्या सुंदरा नावाच्या बाईला, बाई,
बरं.
एवढ्या महान संतावर आरोप केलास, भगवान बाबावर एवढा आरोप केलास बाई, भगवान बाबाला कधीपासून ओळखतीस बरं?
हा. बघा आता किती.
त्या बाईनं सांगितलं, साहेब, भगवान बाबाची आणि माझी फार दिवसाची ओळख आहे.
बरोबर आहे.
फार दिवसापासून मी भगवान बाबाला ओळखते. वकील साहेबांना सांगितलं, बाई, भगवान बाबाची आणि तुझी एवढ्या दिवसाची जर ओळख आहे, बाबाबद्दल काही जर विचारलं तर सांगता येईल का?
हा. हा. काय हरकत नाही.
बाईने सांगितलं, साहेब, बाबाबद्दल मला काही बी विचारा, मी सांगायला तयार आहे.
बरोबर आहे.
त्या वकिलाने सांगितलं, बाई, मी तुला बाबाबद्दल प्रश्न विचारणार आहे, लक्ष असू दे बरं.
हा. बर.
अरे वकिलाने रे विचारला प्रश्न त्या रे बाई लाईला.
दे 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 हंगो.
अग सांग बाई मग सहारे बोट कोणत्या रे पायाला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे धीरे.
भले बाबा. अग सांग बाई मग सहारे बोट कोणत्या रे पायाला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या देवा, धीर धीर हो धीरे हो धीरे धीरे.
अग सहा बोट मग नव्हते मंडळी भगवान बाबाला याला.
दे दे दे
अरे त्या बाई जर मनामध्ये मग गोंधळ कसा झाला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा धीर धीर हो धीरे हो धीरे.
अरे त्या बाईने घेतलं लोटांगण बाबाच्या चरणाला याला. अरे वकिलाने रे निर्दोष केलं भगवान बाबाला हो हो रे.
रामा रामा माझ्या बाबा धीर धीर हो धीरे हो धीरे.
अरे कोर्टाने रे निर्दोष केलं भगवान बाबाला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या देवा धीर धीर हो धीरे हो धीरे.
पहा मंडळी, सुंदरा नावाच्या बाईनं बाबावर पैसे घेऊन आरोप केला होता. वकिलांनी ज्यावेळेस बाईला प्रश्न विचारला, बाई, भगवान बाबाच्या कोणत्या पायाला सहा बोट आहेत? बाईच्या मनामध्ये असा गोंधळ झाला, आपण जर डाव्या पायाला म्हणावं आणि बोट उजव्या पायाला असावेत, आपण जर उजव्या पायाला म्हणावं, सहा बोट डाव्या पायाला असावं, असा बाईच्या मनामध्ये पेच झाला. बाईला बाबाबद्दल काहीच माहिती नव्हती, म्हणून त्या बाईने भगवान बाबाच्या चरणावर लोटांगण घातलं, सांगितलं, बाबा, मी पैशापोटी चुकले हो बाबा, मला माफ करा बाबा. आणि भगवान बाबाला कोर्टाने निर्दोष केलं. आणि बाबा गडावर आले. भगवान बाबावर एवढा महान संतावर आरोप केला. भगवान बाबांनी मनामध्ये विचार केला, नारायणगडावर राहायचं नाही आता. नारायणगड सोडण्याचा बाबांनी मनामध्ये ठामपणे विचार केला. अरे नारायणगड सोडण्याचा बाबांनी विचार मग केला केला. अरे आंधळे रे पांगळे बोलती भगवान बाबाला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा धीर धीर हो धीरे हो धीरे.
अरे आंधळे रे पांगळे बोलती भगवान बाबाला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या देवा धीर धीर हो धीरे हो धीरे.
अरे आंधळे रे पांगळे बोलती भगवान बाबाला याला.
अव नका जाऊ सोडून रे बाबा तुम्ही आम्हा लेकराला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे नाव धीरे धीरे.
अरे नका जाऊ सोडून रे बाबा तुम्ही आम्हा लेकराला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे नाव धीरे धीरे.
आंधळे पांगळे बोलतात, बाबा, आम्हा लेकरावर असं निराश होऊ नका हो बाबा, आम्हाला असं सोडून जाऊ नका. तुम्ही गेल्यावर आम्ही कोणाच्या जीवावर राहू बाबा? आणि भगवान बाबाचा पहिल्यापासून नेम होता शेवटपर्यंत. बाबांनी आंधळ्या पांगळ्याला पहिल्यापासून आश्रय दिला. धायमाय मुकरून बाबासाठी रडू लागली, बाबा, असं निराश होऊन जाऊ नका बाबा, आम्हाला सोडून जाऊ नका. परंतु बाबांनी मनामध्ये निश्चय केला, नारायणगडावर राहायचं नाही म्हणून. बाबांनी नारायणगडाची माती घेतली आणि आपल्या कपाळाला लावली आणि बाबांनी आपला चेहरा फिरवला. अरे बाबा चालून रे आले मंडळी पाय त्याला याला. अरे मोठा होता रे पिंपळ दादा पडला रे धरणीला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे नाव धीरे धीरे.
अरे मोठा होता रे पिंपळ दादा पडला रे धरणीला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या देवा, धीर धीर हो धीरे नाव धीरे धीरे.
अरे पिंपळाचा रे आवाज बाबाच्या कानावर आला. अरे बाबा बोलू लागले मंडळी शिष्य मंडळीला हो हो रे.
अरे रामा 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 माझ्या देवा, धीर धीर हो धीरे नाव धीरे धीरे.
अजिबात वारा नसताना फार मोठं पिंपळाचं झाड. झाडा झुडपानं सकट विचार केला, या गडावरून भगवान बाबा निघाले.
आपण इथं राहून काय करावं म्हणून पिंपळाच्या झाडानं धरणीवर अंग टाकलं. जशी ढगामध्ये वीज चमकावं असा पिंपळाचा आवाज बाबाच्या कानावर गेला. सांगितलं शिष्यमंडळीला, गड्या हो, गडावर कसला आवाज आला, जाऊन पहावं. शिष्यमंडळीनं जाऊन पाहिलं आणि येऊन सांगितलं बाबाला, महाराज, पिंपळाचं झाड जमिनीवर कोसळलं. असा शब्द बाबाच्या कानावर पडताच बाबांनी धायमाय मोकळून रडायला सुरुवात केली.